ज्या ज्या लोकांना मला संदेश जायचा होता तो गेला आणि आता तो योग्य संदेश आपण काय आम्ही पुढे काय घेतलं पण आता ज्या लोकांना तो पुढे काय समजला नाही त्यांना देखील तसंच तसंच उत्तर या पुढे मिळणार हे पण तुम्हाला त्या ठिकाणी बोलणार नाही जे मला बोलायचं ते बोललो आज तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थनेला यश मिळालं आज तुमच्या सगळ्यांचा हिशोब सुशील विजयच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये पूर्ण झाला आपल्या मनामध्ये असलेला प्रत्येक प्रज्ञ जे माझे कर्मचारी दक्षिणेमध्ये गेले होते त्यांच्या मनामध्ये असलेली खंत जे युवक माझ्यासाठी बायर होते त्यांच्या मनामध्ये असलेली खंत माझ्या आई वडिलांच्या मनामध्ये असलेली खंत एक नवीन सूर्य होणार आहे आणि या जिल्ह्यामध्ये या पुढे हे परत हे जे गवत होत हे उघडून याच्यानंतर मला विश्वास आहे हा विषय आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे नेते फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय दादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीमध्ये मिळालेलं यश त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळालं आज मी देखील आभार माने माझी आमदारांना पाटील मस्के साहेबांचे की पंच्याऐंशीव्या वर्षी देखील रात्र दिवस प्रचार करणारा माणूस हा आपल्याला मिळाला मी आहे संकट त्याची मी आहे हे जो पर्यत अपन लोनी मधु एक आहोत प्रवरा परिसर मधु एक आहोत श्री विधानसभा मधु एक आहोत कोई माई का लाल हमारा पाल भी बाका नहीं कर सकता ही आते आते विजय आपण सगळ्यांना ना करतो अपित कर दो यहाँ पर प्रयत्न होते हे तुम्ही विश्वास ठेवला कि की किती जरी दरी पराबो साला तो अपन खस्तो नहीं क्या उड़े अस्ताक की नहीं उम्मीद नहीं उबर आए लो क्या उड़े आज नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब म्हणतो संघटन तो विश्वास सर्वसामान्य माणसाने आपल्यावर टाकला तो शब्द मी तुम्हाला दिला आणि आज आजही मला सांगतो की उद्यापासून सर्वसामान्य माणसाला सुजय विखेकडे यायच्यासाठी कोणत्याही पुढाऱ्याची गरज पडणार नाही अशा पद्धतीने मंत्री आहात तुम्ही सगळेजण खासदार आहात या यापुढे मतदारसंघामध्ये कोणीच पुढारी नाही फक्त साहेब आणि तुम्ही मध्यस्थी सगळ्या संपल्या सगळ्यांच्या दुकान बंद झालाय आणि म्हणून त्यांना विनंती आहे कोणीही यापुढे कोणत्याही गावात असो दोन्ही असो तू असं कसो कोणीही गेलो कोणाच्याही घरी गेल्यावर मी साहेबांनाही सांगतो की साहेब गाडी आता कोणाला ना बसवायचं नाही <laughs> गाडी आता ना कोणाला ना बसवायचं नाही हे बसवल्याने आपला कार्यक्रम लावला होता रे सामान्य माणसं राहतो रा आज सर्व सामान्य माणूस साहेबांनी बसवलं ठीक मी कोणाला बसवलं नाही एक मन असते कि हम किसी का उदार नाही रखते आज सगळ्यांचा हिशोब पूर्ण केल्यानंतरच तुझे विखे इथे आलेला आहे हा चंद्र होता कि विखे पाटील परिवाराचा नाव ja Saganast on pole nõnda süüvike stiil või . काही समज पसरून सर्व समाजामध्ये विष करण्याचा प्रयत्न करतो आजचा विजय सर्वसामान्य माणसाचा विजय आजचा विजय विजय या त्या युवकांचा आहे आजचा हा विजय आमच्या लालच्या बहिणींचा विजय आहे आणि म्हणून मी आज रामदास साहेबांना एक विनंती नक्की करेन की साहेब हा विजय आपल्याला मिळाला यामध्ये सगळ्यांचे कष्ट होते प्रत्येक परिवाराचा सदस्य प्रत्येक संस्था यामध्ये मी आवर्जून उल्लेख करेन प्रवरा मेडिकल ट्रस्ट आणि माननीय राजेंद्र विखेवाडी साहेबांचे देखील जेव्हा परिवार एक असतो जेव्हा काय होतं हे आजच्या निकाल मी त्या ठिकाणी जस म्हटले ना एक हे तो हे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून चार महिने माझे कसे गेले मी सांगू शकत सगळे आरोप सहन केले सगळ्या खलिच्यापणा सहन केला शांत बसून शांत चित्रे बसून पहनिर्वाणाला कसं काढायचं तेही काढलं मला आनंद वाटतो या संघर्षच्या कालावधीवर आमच्या बरोबर भारतीय जनता पार्टीचे जे लोक उभे गेले आज माननीय शिवाजीराव केडले साहेब देखील आमदार झाले हे तर विशेष अभिनंदन त्यांना रावळीवाल्यांना लय पोर काल होता दोषा त्यांनी <laughs> होतं नात करून नका त्यांना वाटतं हे काय पोर असं बाय पटेल उतरला आणि पस्तीस हजारांनी काढून टाकलं हे सुद्धा आज या विजय <विज्ञानी>। आणि <laughs> फक्त शिर्डी विधानसभेचा विजय नाही संगमनेचा निकाल निकाल राबडीचा निकाल हे सगळे निकाल नेवासाचा निकाल साहेब आज सगळ्यांचे आश्रू जे सगळ्यांनी वाहिले होते त्याचं गुप्त सगळ्यांचं परमेश्वर जे आपले मन चार महिन्यापूर्वी दुखवले होते जे आपले मन दुखवले होते त्यांना आपल्याला संपवण्याचा प्रयत्न केला आज कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी पाहिलेलं स्वप्न की जिल्हा परत विखे पाटलांच्या ताब्यात आला साहेब आता मी तुम्हाला विनंती करतो ज्या ज्या लोकांनी हे पाक कृपया करून करू नका सर्वसामान्य माणसाला अधिकार आहे विखे पाटलांवर जो अधिकार एका मोठ्या माणसाला आहे तोच अधिकार राधाकृष्ण विखे पाटलांवर सर्वसामान्य माणसाचा आहे कारण की आज जर विखे पाटील परिवार उभा आहे तर या समोर बसलेल्या तमाम सर्वसामान्य जनतेमुळे आम्ही उभा होती आशीर्वाद ही ताकद तेवढ्याच कष्टाने आपण उभी केली आणि यापेक्षा काय तारीख पाहिजे होती मला माझ्या उभे आयुष्यामध्ये आता उद्योग पेजवशी पूर्ण करेल

जे काही हा उभू संग्रह नाही ते काढून ना, घेतास आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे शेवटची विनंती आहे कुणाकडेही आपल्या आपल्यामधल्या काही लोकांनी गद्दारे केल्याचा पुरावा असेल

कोणाचा नोकरी लावून घेतात आणि आपल्याबद्दल वाईट बोलतात असे लोक आपण ठेवले साहेब तुमचा दोष मी ओपन सांगतो आता या लोकांनी तुम्ही नाव ठेवा त्यांना काढले काढणार त्यांना मी तुमच्या तुमच्या स्वभावाचा या लोकांनी फायदा घेतला त्यांचे पांढरे बांधे यांचे गरज आले हे आपल्या मागे उभे नाही राहिले साहेब गरीब माणूस आपल्या मागे उभे राहिला आणि आज काही गरीब असतात हे या गृह विधानसभेमध्ये काही होणार नाही ते सुजेविके म्हणणार तेच होणार हे पण तुम्हाला सांगितलं हे सगळे लोक सोडले जाणार नाही हे त्यांनी कर्ताऱ्या केल्या कोल्हापूर दुरपट असेल भगवती बोरपट असेल त्या क्षमा नाही माझ्या आग्रह विनंती आहे गरिबांना आपण पुढे नवी ताकद देऊ नवी उमेद देऊ कोणाला वाटत असेल अंकेशिवाय होत नाही हे विसरून गेले नामदार साहेब त्याच्या डॉक्टर हात ठेवतील तो त्या मतदारसंघामध्ये निवडून येणार ही ताकद आपल्या सगळ्यांमध्ये आहे म्हणून आपल्याला आज आवडून सांगेल आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विजय आपल्याला एक नवीन दृष्टिकोनातून एक सकारात्मक बदल या मतदारसंघामध्ये करायचा आहे आणि म्हणून माझी सगळ्यांना परत एक हात विनंती आहे कृपया करून पुढच्या एक आठवड्यामध्ये सगळ्या करताऱ्यांचे पुरावे माझ्याकडे आणून द्या माझी हाती कोणी तो पनावर आहे ते काम केले या करता पुरावे एवढे बोल गुन्हा काम आहे राज Cierra y cierra ¿no? <muchas> कुछ गलत कार्यों की कृत्यों से हमारा संविधान से